जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
ऐन उन्हाळ्यात मोगलपुरा देवीगल्ली भागात पाण्याची नासाडी. उन्हाचा तडाखा, वाढलेली पाण्याची मागणी, आटलेल्या आणि पाणी पातळी कमी झालेल्या बोअरवेल अशी स्थिती असताना संगमनेर शहरातील मोगलपुरा देवीगल्ली या भागात काही जण पाण्याची नासाडी करीत असल्याचे सोमवारी वीस मे रोजी सकाळी प्रजासत्ताक न्यूजला आढळून आले. काही जणांनी पाण्याची नासाडी केल्यामुळे संपूर्ण गल्लीत पाणीच पाणी झाले होते. सकाळी येणाऱ्या साफसफाई कर्मचाऱ्यांना देखील सफाई करण्यासाठी पाण्यामुळे मोठा त्रास होत आहे. छोट्या देवीच्या अलीकडे ठेकेदाराने काँक्रिटीकरण केलेले आहे. त्यावर पाण्याच्या ढाळासाठी चर काढलेला आहे. परंतु त्या ठिकाणी अनेक वाहनधारक व नागरिक पडलेले आहेत. काहींना तर मोठी दुखापत झाली आहे. पाण्याची नासाडी व येथे होणारे छोटे अपघात टाळण्यासाठी नगर परिषद प्रशासनाने उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. पावसाळा लांबणीवर पडल्यास शहरात पाणी टंचाई निर्माण होऊ शकते. त्यामुळे नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा गैरवापर टाळावा, काटकसरीने व जपून पाणी वापरावे असे आवाहन प्रजासत्ताक न्यूजतर्फे करण्यात येत आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
ये जो एरिया में जो पानी वाया डालते लोग, उनसे मैं मुझे भी बहुत तकलीफ होती है. मैं हर रोज़ यहाँ झाड़ू मारता हूँ, लेकिन वो झाड़ते भी ना, पूरा कूड़ा पड़ा है, कचरा जो पूरा पानी में चिपकता है, उससे साफ सफाई भी नजर नहीं आती. ये बंद होना चाहिए, कहीं ना कहीं रुकना चाहिए. पानी का बचाव करना चाहिए, पानी का अच्छे से वापर करना चाहिए. ये बात लोगों को समझना आना चाहिए.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.